चलो नाशिक, चलो नाशिक. 24 तारखेला मंगळवारी मी नाशिकला येतोय. मित्रांनो, हिंदुस्थानामध्ये बांगलादेशी, पाकिस्तानी, अफगाणी, रोहिंग्या 10 कोटी झाले आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रात 80 लाख ते 1 कोटी झाले. तुमच्या माझ्या मुलांच्या तोंडाचा घास व हाताचं काम हिसकावून घेणाऱ्या या बांडगुळांनी महाराष्ट्राचा वटवृक्ष कमजोर केलेला आहे आणि म्हणून या सगळ्या बांडगुळांना उखडून फेकण्यासाठी, केवळ महाराष्ट्रच नाही तर देशातून उखडून फेकण्यासाठी NRCची आवश्यकता आहे. आणि ही NRC सरकार आणीत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातून आपण जनता NRCनी याची सुरुवात करणार आहे. याची संकल्प सभा महाकवी कालिदास सभागार नाशिकमध्ये मंगळवारी दुपारी 4 वाजता 24 सप्टेंबरला आहे. मी पण येत आहे, तुम्ही पण या. आपण सगळे संकल्प घेऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षी घुसखोर मुक्त महाराष्ट्र बनवू.